पण बऱ्याच डिझाईन अजून अवेलेबल आहेत.
ही पण 1000ला 3.
1000ला 1100ला 4 leggings, single zero maintenance fabric असते. खूप सुंदर पॅन्ट येते. याला मिक्स अँड मॅच तुम्ही करून साईडला पॉकेट आहेत. हे सगळे ब्रँडेड Kurtis आहेत. याच्यात ए लाईन पण आहेत, लाइनिंग वगैरे पण असणार. जॅकेट कन्सेप्टमध्ये
हा सुंदर पीस दिसतोय.
स्ट्रेचेबल पॅन्ट, रेशमचं वर्क करून चिडा वर्क दिलेला आहे.
स्ट्रेचेबल. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Ratna Creations या शॉपमध्ये. हे शॉप अग्रसेन भवनजवळ ओम आर्केड ह्या बिल्डिंगमध्ये आहे. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या शॉपमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारच्या kurtis, kurta set, leggings, kurta pant मिळतील. आज आपण यांच्या शॉपमधील 1000 रुपयाला ज्या 3 कुर्त्या आहेत त्याचं कलेक्शन बघणार आहोत. तसेच legins आणि kurtapant देखील बघणार आहोत.
आपण आता स्टार्ट करतोय आमच्याकडच्या Ratna Creation मध्ये ज्या स्पेशली offer चालू आहे आता त्याच्यावरती. ही पूर्ण हेवी कुर्ती आहे. या सगळ्या अशा मार्केटमध्ये 700-800च्या रेंजमध्ये मिळतात. आपल्याकडे offer मध्ये आहे आता 1000ला 3 कुर्ती. धमाकेदार offer आहे.
1000ला
त्याच्यात सगळे सिल्क आहे, प्युअर कॉटन आहे, ते पण वर्क वगैरे पूर्ण फिनिशिंगमध्ये आहे. सगळे ब्रँडेड Kurtis आहेत. सगळ्या ते आहे 1000ला 3. साईज मिळेल M to XXL.
1000ला 3, Medium to XXL.
हां, medium to XXL size मिळेल आपल्याजवळ.
आणि स्लीव सगळ्यांचे 3/4 आहेत की शॉर्ट पण आहेत सगळे?
मॅम सगळ्यांच्या 3/4 स्लीव्ज आहे, कशाच्या शॉर्ट पण आहे, काही स्लीवलेस पण आहेत.
अच्छा,
जसं त्याच्यात ए लाईन गाऊन पण आहेत असे.
या सगळ्यांची प्राइस 1000ला 3च, कोणतेही घेऊ शकतो आपण.
1000ला 3 असणार मॅडम, 1000ला 3 offer असणार. अशी ए लाईन ही स्ट्रेट कुर्ती आहे, याच्यात ए लाईन पण आहे, ते पण दाखवतो तुम्हाला. हे आहे प्युअर साऊथ कॉटनची कुर्ती, हँडवर्कवर आहे पूर्ण. हे पण 1000ला 3.
1000ला 3, कुठलाही पीस घ्या 1000ला 3.
येस येस. जसं आता काही कॉटन प्युअर सॉफ्ट कॉटन येतात, त्यांना अस्तरची गरज असते, तर ते पण त्याला अस्तर लाइनिंग वगैरे पण असणार.
लाइनिंग लावलेलं आहे आतमध्ये.
विथ प्युअर कॉटनची वॉश केलेली लाइनिंग असेल, म्हणजे कपडा श्रिंकेज नंतर गोळा वगैरे काही होत नाही, होण्याचा प्रश्न येत नाही. सगळ्या हेवी Kurtis आहे. क्लोज नेक कन्सेप्टमध्ये आहे, राऊंड नेक कन्सेप्ट आहे.
प्रत्येकाची नेकची डिझाईन वेगळी असणार, प्रत्येक पॅटर्न वेगळा असणार.
सगळे नेक कन्सेप्ट वेगळे.
आणि ही offer कधीपर्यंत आहे आता?
मॅडम, ही offer आता स्टॉक असेपर्यंत आहे. आत्ता आमच्याजवळ स्टॉक खूप आहे त्याच्यातला.
हां, स्टॉक संपला की offer संपली.
मिनिमम 2000 2500 pieces आत्ता रेडी आहेत.
अच्छा, 2500 पीस आता आहे.
2500 पीस आत्ता रेडी माझ्याजवळ.
हा सुंदर पीस दिसतोय एकदम.
पूर्ण सिक्वेन्सचं असं वर्क दिलेलं आहे.
पूर्ण सिक्वेन्स.
दोन्ही साईडला सिक्वेन्स वर्क आणि नेकला वर्क आहे आणि स्लीव्हजला
आणि छोट्या फंक्शनला पण घालता येईल हा असं.
रेशमचं वर्क दिलेलं आहे. पूर्ण हेवी कुर्ती, याला आयर्नची सुद्धा गरज पडत नाही, इतकी छान कुर्ती आहे. त्याला आहे मॅम. आणि स्टिचिंगचं झालं तर पूर्ण इंटरलॉक पासून पूर्ण कम्प्लीट आहे, म्हणजे तुम्हाला काही गरज नाही का डबल स्टिचिंग करावे लागेल, तसं काही प्रश्न येणार नाही.
पूर्ण कमी आणि मार्जिन पण आहे.
सगळे मार्जिन पण आहे, अर्धा अर्धा इंचाचं मार्जिन आहे दोन्ही साईडला. आता मी तुम्हाला याच्यातली एक स्ट्रेट कुर्ती दाखवली, ही आहे ए लाईन. ही तुम्ही मार्केटला घ्यायला जाल तर मिनिमम 1000 रुपीजच्या पुढची रेंजची कुर्ती आहे ही. ही पण कुर्ती आपल्याला मिळते 1000ला 3च्या रेंजमध्ये.
1000ला 3 ही पण.
येस,
याच्यामध्ये कलर्स आहेत का सिंगल सिंगल?
कलर्स नाही मॅम, सगळे सिंगल सिंगल set आहे.
सगळं single
ही आहे madam cotton silk.
Cotton silk.
हे पाहून घ्या, फॅब्रिक एकदम rich fabric with lining, properly lining, पूर्ण लास्ट पर्यंत लाइनिंग येईल, असं नाही का शॉर्ट लाइनिंग वगैरे काही नाही तसं.
कलर सुंदर आहे याचा. ऑफिस वेअरसाठी खूप परफेक्ट आहे तो.
Officewear साठी खूप छान आहेत. याच्या खाली तुम्हाला आमच्याकडे legins असतात, लायराची legins असते आपल्याजवळ, ती मॅचिंग मिक्स अँड मॅच तुम्ही करून देऊ शकतो आपण.
legins पण आहेत.
प्लस आमची स्पेशलिस्ट पॅन्ट आहेत, ते आम्ही स्वतः स्टिच करून घेतो.
kurtapant
हां, कुर्ती पॅन्ट जी असते ती स्वतः स्टिच करून घेतो आणि फॅब्रिकची पण 1 इयरची गॅरंटी देतो आम्ही.
ही तुमच्याकडे स्टिच होते स्वतः?
ही आमच्याकडे स्टिच होते, आम्ही स्वतः स्टिच करून घेतो. अँकल लेंथ पॅन्ट येते, आपण जेव्हा खाली बसतो तर बऱ्याच जणांचं हे असतं का बसल्यावर, बाईकवर बसल्यावर पॅन्ट वरती येते, अँकलच्या खूप वरती येते.
हां हां, वरती येते हो.
तसं याला काही प्रॉब्लेम येण्यासारखे चान्सेस नसतात, कारण याला इथून थाईजपासून खूप ब्रॉड दिलेलं असतं. स्वतः स्टिचिंग केलेली मॅम. साईडला पॉकेट आहेत,
एका साईडला, दोन्ही साईडला पॉकेट,
दोन्ही साईडला पॉकेट्स आहेत, प्लस not आणि इलेस्टिक दोन्ही पण दिलेलं आहे आणि ब्रॉड ब्रॉड असल्यामुळे इचिंगचं म्हणजे काही प्रॉब्लेम होत नाही मॅम, सगळ्यात बेस्ट.
इलॅस्टिकेटेड पॅन्ट दोन्ही पण आहे. आणि याची प्राईस काय?
याची प्राइस मॅम 550.
550.
येस.
आणि साईजेस काय अवेलेबल आहेत त्याच्यात?
Size M XL to 5 7XL पर्यंत, 7XL.
XL to 7XL.
Yes, सगळ्या साईजेस अवेलेबल आहे आणि याच्यात रनिंग कलर म्हणजे मिक्स अँड मॅच आपण करून देऊ शकतो.
भरपूर मोठी साईज आहे आणि मटेरियल पण ठीक आहे करून. आणि हे मटेरियल खूप ठीक आहे, म्हणजे ट्रान्सपरंट नाही आहे अजिबात.
ट्रान्सपरंट नाही आहे, डबल लेअर कॉटन आहे ma'am.
Double layer cotton.
Yes.
आणि ह्याच्यामध्ये कलर्स किती आहेत आता?
कलर्स 12 कलर असतात मॅम याच्यात, Running 12 colours.
12 colour.
आपल्याकडे स्पेशली सलवार असते, प्रॉपर सलवार स्टिचिंग केलेलं आहे.
अवेलेबल असतात. सलवार
स्टिचिंग वगैरे प्रॉपर येईल. हिप्सच्या खालून फ्रिल वगैरे पण आहे, प्रॉपरली not आहे. ही फ्री साईज आहे, M to 3XL पर्यंत वेअर करू शकतात अशी साईजेस आहे आणि प्युअर डबल लेअर कॉटन आहे हे.
free size, double layer cotton.
हां, हे फॅब्रिक वॉश केल्यानंतर श्रिंक होत नाही, काहीच नाही, बबल्स येत नाही, ॲज it is जसं आहे तसंच असणार लास्टपर्यंत. बऱ्याच कस्टमर्सची रिक्वायरमेंट असते की ट्रान्सपरंट असतात, व्हाईट घेतली तर ट्रान्सपरंट, आमचे ट्रान्सपरंट फॅब्रिक नाहीच आहे.
हो, ट्रान्सपरंट असतात. आणि काय प्राईस काय ह्याची?
याची पण 550 पर्यंत आहे मॅम याची.
550पर्यंत.
येस.
अजून कुठला पॅन्टचा पॅटर्न आहे का?
आपल्याकडे अजून एक ही येते स्पेशली स्ट्रेचेबल पॅन्ट.
स्ट्रेचेबल,
ही स्ट्रेचेबल पॅन्ट आहे, दोन्ही साईडला पॉकेट्स आहे आणि इलेस्टिक जी सगळ्यात मेन म्हणजे इलेस्टिक असते, ब्रॉड दिलेली आहे, त्यामुळे एकदम सुंदर असते फिटिंग.
मोठी आहे, ब्रॉड,
हे पाहून घ्या, स्ट्रेस पण फुल असतो,
भरपूर स्ट्रेच आहे.
फुल स्ट्रेस. स्टिचिंगमध्ये काही इश्यू येत नाही कारण डबल स्टिच केलेली पूर्ण पॅन्ट आणि खाली असं वर केली याला. याच्यात पण 7 ते 8 कलर्स अवेलेबल असतात रेडी.
आणि डिझाईन हीच असणार आहे का?
डिझाईन हीच असणार मॅडम,
डिझाईन हीच असणार. ही पण सेम रेंजमध्ये का?
सेम रेंज 550.
550.
आणि याच्यात पण साईजेस आहे M to 5XL, 5XL पर्यंत.
M to 5XL.
एक ही ऑफ व्हाईट खादी कॉटन येते मॅम, khadi cotton खूप सुंदर पॅन्ट येते.
Khadi cotton,
याला खाली असं नॉर्मलचं वर्क येतं, एकदम बटबटीत म्हणजे गॉडी पण नाही वाटत, सिम्पल आणि सोबर लुक.
simple आहे. हां, सिम्पल आहे, सिम्पल.
जसं तुम्ही कुर्ती घेतली तर रिच वाटेल. याला पण दोन्ही साईडला पॉकेट, स्ट्रेचेबल, याच्यात पण 3XL पर्यंत साईज येतील.
स्ट्रेचेबल,
हा सिंगल कलर असतो याच्यात.
खूप सुंदर दिसते ही. हां, ही खूप सुंदर दिसते पण पॅन्ट ही. सेम रेंजमध्ये का?
हो मॅडम, त्या सेम रेंजमध्ये.
सेम रेंजमध्ये.
हे पहा मॅडम, कुर्तीमध्ये सिल्क बेसमध्ये कुर्ती, पूर्ण थ्रेड वर्कचं काम केलेलं आहे नेकला. या आम्ही सगळ्या सेलिंग करायचो पण आता offer मध्ये आहे 1000ला 3 कुर्ती.
1000ला 3 कुर्ती.
येस. हे पहा मॅडम, ही एक कुर्ती, याला दोन्ही साईडला पॉकेट्स पण आहेत. प्युअर लिननची कुर्ती आहे, ब्रँडेड कुर्ती. मार्केटला घ्यायला जाल अशीच 700-800 मध्ये पण नाही मिळणार अशी कुर्ती आहे.
याला पॉकेट दोन्ही साईडला
दोन्ही साईडला पॉकेट, काहींना दोन्ही साईडला आहे, काही सिंगल साईड आहे, सगळ्यांचे कन्सेप्ट चेंज आहे मॅम.
वेगवेगळे
परत स्टिचिंग पण पहा मॅडम, पूर्ण इंटरलॉक आणि प्रॉपर स्टिचिंग 0 नंबरमध्ये.
इंटरलॉक केलेले.
एक ही कुर्ती पहा मॅडम, जॅकेट कन्सेप्टमध्ये स्ट्रेट कट आहे, जॅकेट कन्सेप्ट. हे सॉफ्ट कॉटन आहे, एकदम छान आहे. Straight kurti, lace jacket concept, ब्लेझरचं design असते तशा टाईपमध्ये दिलेली आहे.
ब्लेझर.
आणि स्लीव्हजला फ्री येईल, थोडी एल्बो स्लीव्ह येईल, नंतर थोडी फ्री येईल.
आणि हे जॅकेट काढता येतं का अटॅच आहे?
नाही, अटॅच आहे मॅडम हे.
अटॅच आहे. अच्छा.
ही पण त्याच्यातच 1000ला 3 मध्ये.
ही पण 1000ला 3.
येस मॅम, कोणतेही तुम्ही 3 पीस घेऊ शकतात. आणि सगळ्या साईज आता अवेलेबल आहे M to XXL मध्ये. हे पूर्ण खादी कॉटन हँडवर्कमध्ये जरीचं विविंग केलेली आहे, छान कुर्ती आहे. आणि सगळ्यात प्लस व्हाईट बेस घ्या, कोणतीही घ्या, कोणतीही कुर्ती आमच्याकडे ट्रान्सपरंट नाही आहे, सगळे हेवी फ्लेक्स कॉटनमध्ये प्युअर, त्यामुळे हे नाही आहे प्रॉब्लेम.
ट्रान्सपरंट नाही आहे, ट्रान्सपरंट नाही,
प्युअर सिंथेटिक फॅब्रिकमध्ये आहे, खूप छान फॅब्रिक आहे, झिरो मेंटेनन्स फॅब्रिक असते.
सिंथेटिक प्रिंटेड.
फ्लोरल प्रिंट येईल, नेकला नाजूकसं वर्क दिलेलं आहे रेशमचं आणि त्याच्यावरती आरी हे केलेलं आहे, चिडा वर्क केलेलं आहे,
हो, ही खूप छान आहे.
रेशमचं वर्क करून चिडा वर्क दिलेलं आहे.
चिडावर. हां,
आणि एक या प्लस अस्तर पण आहे याला.
अस्तर पण आहे याच्यामध्ये.
सगळे फ्रेश पीसेस आहेत, सगळे 1000ला 3, कोणती कुर्ती घ्या 1000ला 3.
कोणतीही 1000ला 3. खूप सुंदर, सगळ्या Kurtis खूप सुंदर आहेत.
येस, मलमल कॉटन मध्ये नी लेंथ कुर्ती, हा प्युअर मलमल कॉटन मध्ये परत रेशमचं विविंग केलेलं आहे, हँड विविंग आणि छान.
नी लेंथ कुर्ती,
आणि फिनिशिंगची गोष्ट झाली तर फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, पूर्ण सुंदर फिनिशिंग मध्ये बटन वगैरे प्रॉपर क्लोज नेक कन्सेप्ट मध्ये आहे. याला Officewear करू शकता आणि दुपट्टा कॅरी करायची गरज नाही याला, क्लोज नेक कन्सेप्ट असल्यामुळे.
गरज नाही दुपट्टा. आणि हे बटन ओपन होतात का फक्त लावलं?
नाही, फक्त फर्स्ट बटन ओपन होतं, बाकी शो म्हणून.
फक्त
आणि साईजचा फर्मा झाला तो प्रॉपर येईल, एम म्हणजे 38 टू प्रॉपर 38च येईल, कमी नाही.
एम म्हणजे 38 कमी.
कट साईज कोणतेच नाही आहे, एखाद दोन पीस इकडे होऊ शकतात, पण ऑलमोस्ट सगळे जे आहे आमची फिटिंग प्रॉपर एकच साईजचे फिटिंग आहेत सगळे.
हां,
हे पहा मॅडम, एकदम सुंदर रनिंग ब्लॅक कन्सेप्टमध्ये मिरर वर्क आहे.
ब्लॅक
याच्या खाली कस्टमर ब्लॅकची खूप डिमांड असते, ब्लॅकवर रेड किंवा बेज कलरची legins वेअर करा, सुंदर मॅचिंग तयार होतो.
ब्लॅक
याला शॉर्ट शॉर्ट स्लीव्ह दिलेले आहे आणि एल्बो पासून फ्रिल दिलेली आहे, एकदम सुंदर.
स्लीव दिली आहे
कोणतीही घ्या, 1000ला 3 कुर्ती.
1000ला 3. ह्याचा स्लीवचा पॅटर्न खूप सुंदर आहे ह्याचा.
हे आहे मॅडम कॉटनमध्ये टू टोन शेडमध्ये. ही टू टोन शेडमध्ये, याला पण दोन्ही साईडला पॉकेट्स असणार आहेत. दोन्ही साईडला पॉकेट्स, नेकला वर्क,
दुपट्ट्याची गरज नाही.
दुपट्ट्याची गरज नाही आणि 3 एल्बो 3/4 स्लीव्स, एकदम सुंदर अशी डिझाईन. या सगळ्या offer मध्ये आहेत 1000ला 3.
1000ला 3. कोणतीही कुर्ती घ्या 1000ला.
स्टॉक आहे आता, लवकरात लवकर व्हिजिट करा आणि संधीचा फायदा घ्या.
हळदीसाठी लागणार.
हळदीसाठी लागणारी कुर्ती आहे, ते पण त्याच्यात घेऊ शकता तुम्ही. एकदम सुंदर आणि डिसेंट.
डिसेंट आहे. ही पण 1000ला 3.
1000ला 3च्या याच्यात कुर्ती ही पण. ही एक आहे मॅडम, जरीची लाइनिंग आहे आतून आणि सॉफ्ट सॉफ्ट कॉटन फॅब्रिक आहे, एकदम रिच पीस आहे. हे पण सगळे अजून बरेच डिझाईन आहे, मी सगळ्या डिझाईन अजून तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, पण बऱ्याच डिझाईन अजून अवेलेबल आहेत.
खूप सुंदर आहे ते.
कमीत कमी 250-200 डिझाईन आहेत अवेलेबल आता.
1000ला 3 म्हणजे याच्यामध्येच ना सगळ्यांमध्ये.
सगळ्यांमध्ये सिंगल सिंगल डिझाईन सगळे अवेलेबल आहेत आता माझ्याकडे.
या पण medium to double XL ना?
Medium to double XL असतात, सगळे कलर्स अवेलेबल असतात.
double XL.
अँकल लेंथ legins पूर्ण मार्केटपेक्षा सगळ्यात कमी रेटमध्ये आपल्याकडे 1100ला 4 legins, सिंगल घेतली तर 285.
1100ला 4.
हां, MRP असते त्याची 489 MRP असते, तर 1100ला 4 legins आपण देतो.
अच्छा, 1100ला 4.
येस.
आणि अँकल लेंथ आणि फुल लेंथ दोन्ही पण आहे.
अँकल लेंथ चुडीदार, चुडीदारचे कॉस्टिंग 10 रुपये जास्त असते, बाकी काही नाही.
10 रुपये जास्त. आणि कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये.
कलर सगळी रेंज, कलरची रेंज अवेलेबल आहे. आणि लायरा जो ब्रँड आहे तो नावाने चालतो, त्यामुळे त्याला काही क्वालिटीबद्दल तर मला काही सांगायची गरज पडणार नाही त्याला तुम्हाला.
हां, सांगायची काहीच गरज नाही.